त्यामुळे जलजीवन मिशनचा प्रोग्राम पण तुम्हाला आठवत असेल, जेव्हा जलजीवन मिशनचा केला, 50% जरी केंद्राने पैसे दिले असतील तरी 50% म्हणजे 50% केंद्र सरकार, 50% महाराष्ट्र सरकार. तर 50% जो निधी आला तो तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं. आम्ही इथून एकत्र DPR बनवले, ते दिल्लीला पाठवले. गजेंद्र सिंगजींकडे मी फॉलोअप केला, ते पैसे परत मॅच केले केंद्र सरकारने आणि मग तो प्रोग्राम इम्प्लिमेंट केला. स्थानिक आमदार, स्थानिक जिल्हा परिषद मेंबर, स्थानिक पंचायत समिती मेंबर, सरपंच या सगळ्यांना घेऊन, एकत्र घेऊन आम्ही हे DPR बनवले आणि ते दिल्लीला पाठवले. फॉलोअप करून पैसे आले. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात अतिशय चांगल्या पद्धतीने निधी आणायचं काम जे माझं आहे ते पूर्ण ताकदीने माझ्या लोकसभा मतदारसंघात मी जरी विरोधातली खासदार असले तरी आणलेला आहे. पहिला मुद्दा. दुसरा, वयोश्री नावाची जी स्कीम आहे जी केंद्र सरकार करते, ती ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी आहे. ती सगळ्यात जास्त नंबर्स कुठे मिळाले असतील तर ते म्हणजे फॉलोअप करून आम्ही लिस्ट केलेले हे बारामती लोकसभा मतदारसंघात आहेत आणि हे संपूर्ण टीमवर्कचं काम आहे, हे परत माझं काम नाही. ही सगळ्या टीमने मिळून लोकांना आणणं, त्यांना फॉर्म भरून घेणं, त्यांना ही स्कीममध्ये इम्प्लिमेंट कसं करता येईल. दुर्दैवाने सोशल जस्टिस, सामाजिक न्यायाचा तो विभाग आहे आणि केंद्र सरकारने बजेटमध्ये त्याचा निधी कमी केलेला आहे. त्याच्यामुळे हक्काची जी स्कीम लॉन्च झाली पण फील्डवर इम्प्लिमेंट करण्यात आम्हाला यश आलं, पण त्याचे जे लोक लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारने पाहिजे तेवढा निधी दिलेला नाही आहे. तो एक जुमला आहे त्यांचा आणि दुर्दैव आहे की जे म्हणजे सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक आहेत, दिव्यांग आहेत, त्यांच्यासाठी हे नाही केलेलं आहे, जुमलेबाजी केली, याचं दुःख आहे मला.